हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. ही बघा, मी सांडग्यासाठी डाळी काढल्यात. अं, मुगाची डाळ अर्धा किलो आहे, हरभऱ्याची डाळ अर्धा किलो आहे आणि मटकीची डाळ अर्धा किलो आहे. तर ही दीड किलोची आपल्याला सांडगे करायच्यात. आणि उडीद डाळ काढली बघा दोन किलो, then दोन किलो उडीद डाळ आहे ही आपली, नीट करून पुसून काढली दळण्यासाठी. तर आता आपल्याला ही दळणं दोन्ही दळून आणायच्या, तर नंतर करायचंय. फक्त पापड आपल्याला इथं करायच्यात आणि ही सांडगे आपल्याला पीठ दळून इथनंच न्यायचंय गावाला. गावाला कसं नीट देत नाहीत नीट दळून, गावाकडे गिरणीत देत नाहीत नीट दळून, गव्हाचं सुद्धा नीट देत नाहीत दळून, मोठं मोठं येतं. म्हणून ही सांडग्याचं आपण इथनं दळून नेणार आहे गावाला. हे गावाला गेल्यानंतर ह्याला जास्त ऊन लागतं, म्हणून ही गावाला करायचं. इथं वाळवण्यासाठी जागा नाही ना, म्हणून ही सांडगे आपण गावाला करणार आहे. हे बघा, समप्रमाण टाकले मी. दीड किलो डाळ आहे सगळे मिळून, अर्धा अर्धा किलो आहेत सगळे. हरभरा डाळ अर्धा, मूग डाळ अर्धा आणि मटकी डाळ अर्धा आणि उडीद डाळ आहे दोन किलो. चला आता आपण उद्या आता ही दळणं घेऊन जाणार आहे गिरणीत आणि दळून आणणार आणणार आहे. आणि ही ठेवणार आहे मटकीचं, हे काय सांडग्याचं तसंच पीठ ठेवणार आहे. गावाला न्यायचंय आपल्याला, ही पीठ दळून गावाला न्यायचंय. इथं नाही करायचं, इथं वाळवून घालायला जागा नाही. पापड तेवढे करायचे, पापड कसे घरात केले तरी चालतात. आता ही दळून आणायची डाळ आणि करायची. चला तर मग आता आताशी तयारी चालली आमची उन्हाळे कामाची थोडी थोडी. इथं नाही मुंबईत होत नाही उन्हाळे काम, वाळत घालायला जागाच नाही ना. पण पापड कसे घरात लाटले आणि घरात वाळवले तरी होत्यात. थोडंसं ऊन लावलं कुठं तरी तरी होतंय नेऊन बाहेर खाली. चला तर मग आता करूया तयारी. आताशी सुरुवात केली, एक एक काम व्हायला लागले. आताशी मसाला झालाय, आता या डाळी काढल्यात दळायला, आता उद्या दळून आणते, मग पापड करायचे. चला तर मग बाय.